Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. प्रकल्पग्रस्त शेतकरी गुरुवारी सोळा जानेवारीपासून नाशिक ते मुंबई पायी मोर्चा काढणार आहेत. प्रकल्पग्रस्त शेतकरी बचाव समितीचे प्रमुख साहेबराव दातीर यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली आहे. गरवारे येथील डी मार्ट इथून पायी मोर्चाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी अनेक प्रकल्पग्रस्त शेतकरी सहभागी झाले होते. प्रकल्पग्रस्त समितीच्या वतीनं नुकतेच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भेट घेऊन प्रलंबित मागण्यांसंदर्भात चर्चा देखील करण्यात आली. ते सुद्धा या मोर्चात सहभागी होणार आहेत. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांबरोबर राज्यपालांची भेट घेण्यात येणार आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या परिपत्रकामधील पी ए पी धोरणामध्ये बदल करण्यात यावी, एम I D सीमधील भूखंड घोटाळ्याबाबत चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अंबड ग्रामस्थांना कोणत्याही मूलभूत सुविधा न देता ग्रामस्थांची असलेली गायरान जमीन विनासंमती एम I D सीला देण्यात आली, ती गायरान जमीन घेण्यात येऊ नये अथवा मोठ्या उद्योगाला देण्यात यावी. एम I D C आणि नाशिक महानगरपालिकेकडे अनेक वेळा तक्रारी करून देखील एस टी पी आणि ई टी पी प्लांट न बनवल्यामुळे उरलेली शेती नापीक झाली आहे. त्यामुळे जलशुद्धीकरण केंद्र तयार करावं. प्रचंड नागरी वस्ती वाढल्यामुळे गेल्या वीस वर्षांपासून मागणी असलेले नवीन स्वतंत्र पोलीस ठाणं मंजूर करण्यात यावं, अशा विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अंबड आणि सातपूर येथील शंभरहून अधिक प्रकल्पग्रस्त शेतकरी सहभागी झाले होते.
कोड आहे, पण काय होतंय, करप्शन इतकं वाढलेलं आहे ना, पैशाच्या जोरावर आणि सत्तेच्या जोरावर इतकी मगरुरी आली आहे ना, हे लोक काही दाद देत नाही आहेत. पण शेवटी लढत राहणं हे आमचं काम आहे. नाही लढलो तर आम्हाला हे गाडून टाकतील. त्याच्यामुळे न्याय मागण्यासाठी लढा हा द्यावाच लागतो. लोकांच्याही मनात अनेक प्रश्न आहे की काय सारखे मोर्चे काढतात, सारखं सारखं हे चालू आहे. पण आम्हालाही माहिती आहे आता सत्ता आणि भत्ता हे चांगलं जोरात चालू आहे, त्याच्यामुळे पण लढावं लागेल आणि लढत राहावं लागेल. आम्ही जर लढलो नाही तर आम्ही राहणार नाही, चटणीला सुद्धा उरणार नाही, अशी आमची अवस्था आहे. पण असो, आता मागच्या वेळेला आम्ही ज्या भूखंडाबाबत भ्रष्टाचार झाला, ज्या आमदार फॅमिलीने भूखंड घेतला, ज्या म्हणजे सर्वात महत्त्वाचं असं आहे की हे मोठमोठे भूखंडांबाबत यांनी विधानमंडळात यांना लोकांनी किंवा शेतकऱ्यांनी निवडून कशासाठी दिलेलं आहे? कायदे करण्यासाठी. पण हे जर कायद्याचं उल्लंघन करत असेल तर यांना काय, यांच्याकडे काय दाद मागावी? हाही फार मोठा गंभीर प्रश्न आहे. तुम्ही जर तुमचा स्वतःचाच स्वार्थ साधणार असेल तर काय करणार? आम्ही मागच्या वेळेस नाशिक ते मुंबई पायी मोर्चा नेला, एक मिनिटाची साधी भेट नाही दिली. मग काय आता त्यांच्याबद्दल काय ठेवायचं? आणि पोलीस प्रशासनावर दबाव टाकून आम्हाला वेळोवेळी बंद करणं. आजही मी रात्री दुसऱ्या ठिकाणी म्हणजे माझ्या नातेवाईकाकडे झोपलं आणि सकाळी उठून इथं आले का तर माझ्या पाठीमागं पोलीस लागले, रात्री उचलून घेतलं असं त्यांनी. मी शहरी भागातूनच आता ग्रामीण भागातून जात, म्हणजे ग्रामीण भागातून स्टार्ट करतो, ग्रामीण हद्दीतून. काय इतकं म्हणजे या लोकांच्या बाबतीत काय बोलायचं. आणि करप्शन तर एवढंच आहे आमच्याकडे. मग एवढ्या वेळेला गेल्या पंधरा वर्षापासून लढतोय, हे सगळं चालू आहे. अवास्तव घरपट्टी आकारणी, अवास्तव टॅक्स, आमच्या आम्हाला अंतिम लेआउट करण्यासाठी जे काही विषय यांच्याशी तीन तीन तास चर्चा करूनसुद्धा ते जर प्रश्न सोडत नसेल आणि आमच्या ह्या मागण्यांबाबत काहीच नाही ना. आमची शेती नापीक झाली. आता गेल्या दहा म्हणजे चाळीस वर्षात त्यांनी S T P E T P plant म्हणजे त्याच्याबाबत जर या हे जे लोकप्रतिनिधी ही जर भूमिका घेऊ शकत नाही, पोलीस स्टेशनच्या बाबतीत नुसते गाजरं आहे, ह्या जर भूमिका घेत नाही तर ह्या लोकप्रतिनिधीच्या बाबत काय बोलावं मला आम्हाला तर म्हणजे आम्ही तर हैराण आहे या सगळ्या. मी तर मी स्वतः वैयक्तिक तर हैराण आहे. फक्त राजकारणासाठी, राजकारणात तुम्ही बघा, मला राजकारणाविषयी बोलायचं नाही, पण आमचे जर प्रश्न सोडत नसेल, जनतेचे जर प्रश्न सोडत नसेल तर काय करायचं आणि स्वतः भ्रष्टाचार करायचा म्हणून यांच्या विरोधात, कारण हे प्रश्न सोडवते नाही म्हणून आम्हाला त्राग आहे. प्रश्न सुटले पाहिजे, प्रश्न सुटत नाही म्हणून काल आम्ही अपोजे म्हणजे आपले विरोधी पक्षनेते माननीय अंबादास दानवेजी यांना भेटलो आणि राज्यपालांना आमची भेट घालून द्या ही विनंती केली. त्यांनी पण मान्य केली आणि त्यांनी पण मान्य केलं की एक दिवस ते आमच्या मोर्चात सहभागी होणार आहे. त्यांनी पण आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आता आम्ही इथून निघतोय, बघू पुढे काय होतंय ते. पण माझं एकच सांगणं आहे आमदाराला, आमदार तुम्ही निवडून आलेले जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी, ना की भर भ्रष्टाचार करण्यासाठी. एवढा भूखंड घेऊन तुमचं काय आयुष्य ते होणार नाही, पण तुम्ही जनतेच्या प्रश्नांकडे देखील तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी ते करावा. आम्ही तर कोर्टातही जाणार आहे, रिट पिटिशनला जाणार आहे, ईडीला जाणार, जिथं जिथं लढायची आवश्यकता आहे तिथं तिथं लढू. पण तुम्ही जर या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं तर येत्या पुढील काळात तुम्हाला आम म्हणजे हे शेतकरी काय आहे ते दाखवून देऊ आम्ही सगळं.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.